संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. बाळ चोरी प्रकरणी कारवाई होणारच, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. पोलिसांच्या कौशल्यपूर्वक तपासामुळे चोरीला गेलेले बाळ काही तासात सुखरूप मिळाल्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. बाळ चोरी प्रकरणी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील दोषींवर नक्की कारवाई होईल, याबाबत मी स्वतः पाठपुरावा करेन, अशी ग्वाही पालकमंत्र्यांनी दिली. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कविता आलदर यांची भेट घेऊन त्यांच्या व बाळाच्या प्रकृतीची विचारपूस केली. चंद्रकांत पाटील म्हणाले, सरकारी रुग्णालयातील सुरक्षा अधिक मजबूत हवी. सिव्हिलसारख्या गर्दी असलेल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये सीसीटीव्ही प्रभावी व सुरक्षा व्यवस्था मजबूत असली पाहिजे. बाळाच्या अपहरण प्रकरणी सिव्हिलच्या चौकशी समितीचा अहवाल आयुक्तांकडे कारवाईसाठी जाईल. त्यातील दोषींवर कारवाई करण्यासाठी पाठपुरावा करू, असंही चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. बाळाच्या अपहरणाची घटना चिंताजनक आहे. महिलेने वैयक्तिक कारणावरून बाळाला पळवून नेलं. यामुळे येथील सुरक्षा व्यवस्था आता जागृत व कठोर झाली आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपअधीक्षक प्रणील गिल्डा, रुग्णालयाचे प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी, अधीक्षिका डॉक्टर प्रियंका राठी, अधिपरिचारिका वंदना शहाणे यांच्यासह पोलीस अधिकारी, डॉक्टर व कर्मचारी उपस्थित होते.
सरकारी रुग्णालयातून एका आमच्या ताईचं बाळ चोरीला गेला शब्द बरोबर नाही, परंतु पळवलं गेलं, नेलं गेलं. त्याच्यामागची स्टोरी पण खूप इंटरेस्टिंग आहे. पण फायनली सांगली पोलिसांचं एक वैशिष्ट्य मी मानतो की क्राईम रेट कमी व्हावा याचा तर ते प्रयत्न करतायत, पण एखादी घटना घडल्यानंतर शोध लागणं हे खूप कमी तासामध्ये ते करतायत. तसं सत्तावन्न तासामध्ये सी सी टी व्ही आणि फोनचं लोकेशन याच्यातून त्या महिला त्यांनी शोधून काढल्या, ते बाळ ताब्यात घेतलं आणि आता ते सुरक्षित बाळ त्याच्या आईकडे आहे. त्या ताईंची सिझरिंग झाल्यामुळे अजून काही दिवस त्यांना हॉस्पिटलमध्ये राहावं लागेल, मग ते आपल्या आपल्या घरी जातील. याच्यामध्ये अ, इथली सुरक्षा, इथले सुरक्षा रक्षक असे बरेच विषय निर्माण झालेले आहेत. परंतु अ, मी कशाचंही समर्थन करत नाही, पण अशा इतक्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये इतके पेशंट, त्यांचे नातेवाईक, त्याच्यामध्ये सी सी टी व्ही प्र प्रखर असणं, प्रभावी असणं, ॲडव्हान्स असणं हे आगामी काळात केलं पाहिजे की जेणेकरून लवकर आपल्याला शोध लागतो. परंतु एवढ्या मोठ्या सगळ्या स्ट्रक्चरमध्ये अ, सुरक्षा व्यवस्था आणखीन कशी स्ट्रॉंग करता येईल, अ, येणाऱ्या जाणाऱ्यांची काही एंट्री घेता येईल का, असं आम्ही.